बांधकाम कामगारांना शासन स्तरावर विविध सोयीसुविधा दिल्या जात आहेत. यापूर्वी बांधकाम कामगार ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी किंवा नूतनीकरण करू शकत होता, परंतु शासनानं कामगार नोंदणी पारदर्शक होण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी नोंदणी कार्यालय सुरू केलंय. नोंदणीसाठी एकच केंद्र असल्यानं होणाऱ्या गर्दीमुळे बांधकाम कामगारांना तिष्ठत बसावं लागतंय. त्यामुळे शासनानं सुविधा केंद्र वाढवण्याची मागणी बांधकाम कामगारांमधून होतीये. शासनानं बांधकाम कामगारांच्या समस्या लक्षात घेऊन राज्यातील बांधकाम कामगारांची नोंदणी प्रक्रिया राबवली आहे. त्यातून कामगारांना शासन स्तरावर विविध सोयीसुविधा पुरवण्यात आल्यात. दरम्यान बांधकाम कामगारांना यापूर्वी नोंदणी आणि नूतनीकरण संघटनांच्या विविध कार्यालयातून करता येत होती. त्यामुळे कामगारांची वेळेची आणि आर्थिक बचत होत होती. मात्र सध्या शासनानं नोंदणीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी नवीन नोंदणी आणि नूतनीकरणासाठी सेवा केंद्र सुरू केलंय. त्यामुळे नवीन नोंदणी आणि नूतनीकरणासाठी तालुक्याच्या ठिकाणी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून कामगार एकत्र आल्यानं कामगारांना पहाटे 6 वाजल्यापासून रांगेत उभं राहावं लागतंय. वाढती गर्दी आणि नियोजनाच्या अभावामुळे वादावादीचे प्रसंग उद्भवत आहेत. तर मोबाईल नेटवर्कच्या समस्येमुळे OTPसाठी रस्त्यावर जाऊन कामगारांना मोबाईलची रेंज शोधावी लागतीये. कामगारांची संख्या जादा आणि सुविधा केंद्र एकच असल्यामुळं कामगारांची कामं वेळेवर होत नाहीयेत. त्यातून लांबच्या पल्ल्यावरून येणाऱ्या कामगारांना फक्त हेलपाटे मारावे लागत असल्यानं बांधकाम कामगारांना हातातील काम सोडून दिवसभर तिष्ठत राहावं लागतंय.
आज जे बांधकाम कामगारांच्या खऱ्या बांधकाम कामगारांची हेळसांड होण्याजोगा या Kolhapur जिल्ह्यातल्या ज्या बांधकाम जे आयुक्तांनी जो निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक तालुका स्तरावरती बांधकाम कामगारांची नोंदणी व अपडेट जे काय असेल ते करण्यासाठी, ह्यात खऱ्या कामगाराची फरफड होते. आणि एक एक दिवस आता हे आमचे जे बांधकाम कामगार आहेत एक रोज आता 2 दिवस झालं, 2 दिवस या ठिकाणी येतात आणि 2 दिवसात त्यांचा हाजरीचा आणि त्यांचा उदरनिर्वाह बुडवून या काही ठिकाणी येऊन हे 2 दिवसातसुद्धा अपडेट यांचं मारून होत नाही, एवढी हेळसांड होत्या. त्यापेक्षा इथं गर्दी आणि अपडेटचं प्रमाण जे यांचं जे काम करण्याची पद्धत आहे पूर्णपणे चुकीची पद्धतीनं काम करण्याची पद्धत चालू आहे इथं. आणि यामुळं आमच्या गोरगरीब कामगारांच्यावरती जे हाल होतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याच्यावर सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे.